हे vasant more आणि वंचित हे काही गणितच मला कळत नाही आहे. म्हणजे vasant more, पहिली गोष्ट म्हणजे vasant more हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात.
कसे बरं?
ते आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात असे कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींचे ते मदतीला गेले होते, म्हणजे काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ कोणते मोहोळच ना, त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार ना, सगळ्यांना येणार. नाही, आंबेडकरांना कदाचित ते vasant more ओळख म्हणजे आंबेडकर वसंत मोरेंना ओळखत पण नसतील.
म्हणजे साहेब तुम्ही बोललात ना की प्रकाश आंबेडकर वसंत मोरेला ओळखतात का? प्रकाश आंबेडकर साहेब वसंत मोरेला ओळखत नाही, वसंत मोरेच्या कामाला ओळखतात. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दलित माझ्याकडे कामाला लावलेत. मी प्रत्येकाचा कुणाला मी कुणाची जात कधी विचारली नाही की तू कुठल्या जातीचा आहे म्हणून.
दलित तेवढे हात वरी करा,
किती दलित आहेत दाखवायचा, हात वर करा,
हात वरी करा, हात वरी करा.
सगळ्यांवरती मारा, दाखवा जरा कॅमेरा इकडे पर्यंत दाखव. आव्हाड साहेब डोळे उघडून बघा, हे डोळे हे आज नाही आणि ही पैसे देऊन आणलेली गर्दी नाहीये. पंधरा वर्षापासून कामाला लावलेत, पंधरा वर्षापासून कामाला लावलेले लोक आहेत. मुस्लिम किती आहेत हातवरती करा. अजून मला वाटतं एक दोन आलेले नाहीयेत, इकडे आली आहे. आपलं ओबीसी समाजाचे कोण कोण आहेत, कुंभार वगैरे सगळे दाखवा. आता मराठी किती आहेत, हिंदू मराठा किती आहेत दाखवा. हे पण मला वाटतं की आव्हाड साहेब एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही त्या खरमुडे ना, काय रे खरमुडे, खरमुडे का खरमुडे काय कुणाला मारलं होतं तुम्ही? खरमुडे एखाद्या कार्यकर्त्याला त्यांनी तुमच्या फेसबुकला पोस्ट केली म्हणून तुम्ही त्याला खोलीमध्ये घेतला, बदड बदड बदडला, पोलिसांना मारायला लावलं, कार्यकर्त्यांना मारायला लावलं, आणि त्याच्यानंतर ना तुम्ही स्वतः मंत्री असताना तुम्ही परत तिकडे नील झालात.
तुमच्यावरती कुठलं दोषारोप पत्र दाखल केलं गेलं नाही. आम्ही कधी कुठल्या गरीबावरती अन्याय केला नाही. आम्ही गरीबाला कायम पोटाला लावण्याचं काम केलं. मला आजपर्यंत मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये कधी जाती धर्माच्या बाबतीमध्ये विचारलं जात नव्हतं. आणि ज्या पक्षाने मला घेतलं, ज्या पक्षाने मला वंचित बहुजन आघाडीने मला सामावून घेतलं, त्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा मला कधी माझा धर्म आणि माझी जात विचारली नाही. आणि आता तुम्ही कोण मला विचारणार आहे की वसंत मोरेंनी दलितांसाठी काय केलं? आता इथं बघितलं ना तुम्ही, उघड्या डोळ्यांनी बघितलं असेल, कदाचित हा लाईव्ह घ्यायची माझी इच्छा सुद्धा नव्हती, परंतु आजकाल समाजामध्ये तुमच्यासारखी लोकं जी आहेत ना राजकारणामध्ये, या तुमच्यासारख्या लोकांमुळे आज समाज बदनाम होत चाललाय. जातीपातीमध्ये लोकांना विभागलं जातंय, जाती धर्माची भिंती एकमेकांमध्ये उभ्या केल्या जातात आणि त्याच्यामुळेच आज समाज दुभंगलाय, त्याच्यामुळेच आज समाजाची वाट लागली आहे. प्रत्येक जण आपण शाळेमध्ये असताना काही गोष्टी बघायचो, कधी कुठल्या डबा तुम्ही सांगा, म्हणजे आपण ज्या टायमाला कदाचित माझ्या वयाची जे लोक असतील चाळीस पंचेचाळीस पन्नास अशा असतील किंवा तीस पस्तीसच्या पुढचे जरी लोक कोणी असतील, तुम्ही शाळेमध्ये असताना कधी तुमच्या डब्यामध्ये कोण खाण्याला जात विचारले का हो? कधीतरी विचारत होतं का आपण? आपण तुम्ही शाळेत जायचा, शाळेमध्ये बसल्यानंतर ना आपण पहिलं तर मला तर आठवतंय की एकतर कुणाच्या डब्यामध्ये खायचं. आज या अशा नेत्यांमुळं समाजामध्ये बसणारा प्रत्येक माणूस त्याच्या कपाळाला लावलेल्या टिकळ्या टिक्क्यावर ओळखला जातो. लोकांनी टिक्क्याचे कलर बदललेत, कुणी भगवा केलाय, कुणी निळा केलाय, कुणी पिवळा केलाय, कुणी हिरवा केलाय, आणि तो तुमच्यासारख्या लोकांमुळे केलाय. तुमच्यासारख्या लोकांनी समाजामध्ये दुभंगलाय, तुमच्यासारख्या लोकांनी समाजामध्ये दुफळी निर्माण केली आहे. आणि आता परत आमच्या पुण्यामध्ये येऊन तुम्ही आम्हालाच प्रश्न करताय की वसंत मोरेंनी दलितांसाठी काय केलं? साहेब, उघडे डोळे ठेवून बघा, विकासाच्या मार्गावरती चालणारा vasant more की ज्याने कायम या कात्रज सुंदर स्वच्छ असावं, या कात्रजमधल्या बागा चांगल्या असाव्यात, या कात्रजमधल्या अभ्यासिका चांगल्या असाव्यात, इकडचे दवाखाने चांगले असावेत, म्हणून कायम वसंत मोरेंनी आयुष्यभर गेली सतरा वर्ष काम केलंय. आणि आता कुठंतरी इकडे कुठल्या तरी मोठ्या सभागृहात जाण्याचा मी प्रयत्न करतोय. मी एका सर्व सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझ्या घरामध्ये मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये. कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना मी आज इथपर्यंत पोहोचतो. आणि मी जात असताना माझ्या मागे ही फौज उभी केलेली आहे. ही कुठल्या जाती धर्माची फौज नाहीये. ज्यांच्या पोटाला पीळ पडतो ना त्यांना तिकडे जात आठवत नाही, आणि त्यांना जात आठवून देणारे तुमच्यासारखी लोक असतात, तुमच्यासारखे नेते असतात की ज्यांच्यामुळे जातीमध्ये जातीपातीमध्ये लोकांना विभागलं जातं. कुठला धर्म कुठली जात म्हणत नाही की आमची एकमेकांची आम्ही डोकी फोडा, पण तुमच्यासारखी लोक ज्यावेळेस अशी समाजामध्ये नेतृत्व करतात त्यावेळेस शंभर टक्के समाज कुठेतरी जातीमध्ये विभागला जातो. आणि मग तिथं तू हिंदू, तू मुस्लिम, तू दलित, तू ख्रिश्चन, तू याचा, तू त्याचा अशा पद्धतीने पाहिलं जातं.
मला वाटतं की ज्यावेळेस माणसाच्या पोटाला भूक लागते ना, काय सगळे तेच खातात ना हो, का काय इकडं आलेलं दलित कुठलं काय वेगळं खातात, हिंदू काय वेगळं खातात, मुस्लिम काय वेगळं खातात, ख्रिश्चन काय वेगळं खातात, असं काय का? छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्य उभं केलं ना, त्यावेळेस कुणाला अठरा पगड जाती संघ घेऊन महाराज चालले होते. महाराजांनी सगळ्या जाती धर्मातली लोक सोबत घेतली होती आणि तुम्ही मात्र स्वतःवरती कुठेतरी शिक्के मारून घेता आणि शिक्क्याचं राजकारण मला पुण्यामध्ये बंद करायचं. कोणत्याही परिस्थितीमध्ये माझं पुणे मला शांत, सुरक्षित, स्वच्छ, सुंदर असलं पाहिजे, यासाठी मी कुठेतरी प्रयत्न करतोय, म्हणून मी ती लोकसभेची निवडणूक लढवतोय. आणि तुम्ही तिकडे येऊन म्हणता की दलितांसाठी काय केलं, वसंत मोरेला ओळखतात का? मला कोणी तुम्ही मला शिफारस पत्र किंवा तुम्ही मला ओळखपत्र द्यायची साहेब गरज नाहीये. तुम्ही खूप नेते आहात, मोठे नेते आहात महाराष्ट्रातले, खूप मोठे नेते आहात तुम्ही. तुम्ही कॅबिनेटपर्यंत तुम्ही तुमचं मंत्रीपद होतं, तुम्ही कामगार नेते होता. तुम्ही ज्या टायमाला कामगार नेते होता त्या टायमाला तुम्ही काय जाती धर्म बघून लोकांना नोकऱ्या देत होता का? तर या गोष्टी आव्हाड साहेब, पुण्यामध्ये सुसंस्कृत पुणे आहे, या सुसंस्कृत पुण्यामध्ये जर परत येऊन तुम्ही अशा प्रकारच्या गप्पा गोष्टी जाती धर्माच्या करताल तर याद राखा, इथून पुढे भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या समोर तुमची गाठ आहे. आम्ही तुमच्या समोर उभे असू. कुणाचाही जाती धर्माचा तुम्ही काढला, कुणाला जात विचारली, कुणाच्या जातीवरती बोललात तर लक्षात ठेवा, तुम्ही ज्या ठिकाणी या पुणे शहरामध्ये येऊन अशा प्रकारच्या वल्गना करताल त्यावेळेस आम्ही तुम्हाला दाखवू देऊ. कारण इथं असणारा वंचित म्हणजे फक्त दलित नाहीये, प्रत्येक समाजामध्ये वंचित आहेत. मराठी मराठीमध्ये वंचित आहेत, मुस्लिमांमध्ये वंचित आहेत, ख्रिश्चनांमध्ये वंचित आहेत, दलितांमध्ये वंचित आहेत. आणि या सगळ्यांना एकत्र करून आदरणीय श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडी निर्माण केलेली आहे. आणि मला वाटतं की मी आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सोबत, त्यांच्या पाठीमागं कुठेतरी मी निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतोय. कुठल्या जहागीरदारांचं, पैशावाल्यांचं नेतृत्व मी करत नाही करत नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे मी माझं काम करतोय. तेव्हा मला वाटतं की भविष्यामध्ये या पुणे शहरामध्ये, पुण्याच्या बाहेरच्या कुठल्याही नेत्याने जो कुणाच्या प्रचारासाठी येईल, मग भाजपच्या प्रचारासाठी येऊ द्या, काँग्रेसचे येऊ द्या, नाही माझ्या वंचित बहुजन आघाडीचे येऊ द्या, आम्ही तर कधी जातीपातीवरती बोलणार नाही. परंतु इतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असेल, ए बी सी डी जे काही गट आहेत त्यांचे, त्याच्यामध्ये कोण कुठलाही उमेदवार असू द्या, मग मुरलीधर अण्णाच्या प्रचारासाठी येऊ द्या किंवा रवी भाऊच्या प्रचारासाठी येऊ द्या, आल्यानंतर ना त्या प्रचारामध्ये उभ्या असणाऱ्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, मग त्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील किंवा भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, यांनी पहिल्यांदा त्यांचा नेता जर कुठल्या जातीपातीवरती बोलत असेल तर त्याला पहिल्यांदा थांबवलं पाहिजे. मी सुद्धा स्वतः सकल मराठा समाजामधून येतो, मी सकल मराठा समाजामधून काम करतो, परंतु मी कधी जातीचं राजकारण माझ्या समाजाबरोबर माझ्या समाजामध्ये मी केलं नाही. ज्या ज्यावेळेस माझ्या समाजाला माझी गरज लागली त्या त्यावेळेस मी समाजाच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिलो आहे.
तेव्हा मी ह्या सगळ्यांना सोबत घेऊन चाललोय. माझे पुणेकरांना सगळं सर्व पुणेकरांना माझी विनंती असेल आजच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून की vasant more धर्मनिरपेक्ष राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय. कुठेही जाती धर्माच्या भिंती माझ्या आड येऊ नये म्हणून मी प्रयत्न करतोय. आणि जर अशा प्रकारे कोण जाती धर्माच्या भिंती आड आणून जर कोण जातीच्या कुठल्या तरी घोंगड्या अंगावर घेऊन जर तुम्हाला आम्हाला फसवणार असेल आणि निवडणुकांमध्ये एकमेकांची डोकी फोडायला लावणार असेल तर त्यांना जागा तुम्ही लोकांनी दाखवली पाहिजे. मी येणाऱ्या महानगर येणाऱ्या आत्ताच्या निवडणुकीनंतर ना तीस तारखेनंतर ना मी प्रत्येक चौका चौकामध्ये येणार. माझ्या माझ्या मागं प्रकाश आंबेडकर आणि सुजात आंबेडकर सोडलं तर मोठं कुणीच नाहीये. आणि मला वाटतं की सगळ्यात मोठी ताकद वसंत मोरेच्या मागे कुठली असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानाची ताकद माझ्या मागे आहे.